नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण म्हणजे इथून मागं पण आपण भरपूर बाह्या शिवलेल्या आहेत. ह्या ट्रेंडिंग बाही आहे, रेफल बाही म्हणतात ह्याला. तर हे आपल्याला कशा पद्धतीने कटिंग करायची आणि आपल्याला कशी स्टिच करायची आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. तर हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण याची जी उंची आहे ना ती आपण घेतलेली आहे चौदा इंच, उंची चौदा इंच घेतलेली आहे आणि इथून आपण सात इंच घेतलंय आणि इथून आपल्याला बरोबर चार इंच घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण उंची घ्यायची आहे आपल्याला चौदा इंच. समोरून जो पुढचा पार्ट येतो बाहीचा त्याची उं-, त्याची रुंदी आहे आपली सात इंच आणि जिथून आपल्याला बाही बाय शोल्डरला जोडायची आहे त्या साईडनं जी रुंदी आहे ती आहे आपली चार इंच. म्हणजे सात, चौदा, सात आणि चार ह्या तीनच माप आहे या बाहीचे. तर अशा पद्धतीने हे बाहीचं माप टाकायचं आहे आणि मग बाहीचे आपण कटिंग करून म्हणजे आपण ज्या आपण जे आहे ते ऑलरेडी कटिंग केलेली आहे. तर आता आपण ह्याला स्टिच कशी करायची आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे, ते तुम्ही आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला आधी सरळ टीप आहे अशी फोल्ड करून एक टीप मारून घ्यायची आहे.
तर आपण इथे जे आहे ते बघा सरळ टीप आहे ते आपण मारून घेतलेली आहे. आता आपल्याला ज्या चुन्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. तर चुन्या बघा आपल्याला ह्या पद्धतीने घ्यायच्या आहे. तर एक साईडने आपण ह्या चुन्या आहेत ते बघा अशा पद्धतीने आपण घेतलेल्या आहेत. तर ह्या पण साईडने आपल्याला त्याच पद्धतीने चुन्या आहेत त्या आपल्याला घ्यायच्या आहे. तर बघू शकताय बघा ह्या पद्धतीने आपण जे आहे संपूर्ण बाहीला जे आहे आपण चुन्या घेतलेल्या आहेत. तर ह्या पद्धतीने इथं जे आहे मध्य टक्स आहे तो आपण काढून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला तुमच्या बाहीला लेस वगैरे टाकायची असेल तर तुम्ही जे आहे ह्या साईडने लेस आहे ती टाकून घ्यायची आहे. तर बघू शकता आपल्याजवळ ही लेस आहे.
आपल्याजवळ दोन प्रकारच्या लेसी आहेत. तर काहींना मो मण्यांची आवडती किंवा काहींना पाईप लेस आवडती, प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे. आणि बघा ही पण आहे, ही पण लेस टाकून आहे, तर मी बाही शिवलेली आहे. तो पण ब्लाऊज आहे, तो मी तुम्हाला आता जो आता व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. शिवल्यानंतर जे आहे ह्या पण लेशीचा जो लुक आहे तो खूप छान येतो आणि दिसायला पण खूप भारी दिसतो हा ब्लाऊज पण. आणि धुता पण येतं बा आपल्याला, म्हणजे आपली लेस आहे ती खराब वगैरे होणार नाही. ह्याची सुद्धा या लेशीची जरा गॅरंटी आहे. तर मटेरियल जे आहे ना हे खूप छान आहे. तर चला आता आपण लेस टाकूया. तर ह्या कस्टमरला ही लेस टाकायची आहे. तर मैत्रिणींनो, तुमच्या इथं थंडी आहे का? आमच्या इथं भरपूर थंडी आहे. तर आमच्या शेजारी जे आहे ना तळं आहे, ते तळं असल्यामुळं भरपूर गार थंडी वाजते. तर आताच म्हणजे थंडी वाजायला सुरुवात झालेली आहे. तर तुमच्या इथं पण वातावरण असंच आहे का थंडीचं? ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अरे बघा, या पद्धतीने आपण लेस टाकल्यानंतरून ज्याला जो लुक आहे तो असा आलेला आहे. तर आपण आपली दुसरी पण बाही जी आहे ना तिला आपण चुन्या घेतलेल्या होत्या आधीच, हिला पण आपण लेस आहे ती टाकून घेऊ. तर सध्या म्हणजे हिचा भरपूर ट्रेंड आहे, प्रत्येकजण जे पण उठतं सुटतं ही बाही शिवतंय. म्हणजे भरपूर बाया बायांची आवड झालेली आहे ही ट्रेंडिंग बाही आहे ही. तर हिचं जे नाव आहे ना, मी सुरुवातीला मला पण माहिती नव्हतं तर हिचं नाव काय आहे, तर मी ह्या बाहीचं जे नाव आहे ते पाकळी बाही म्हणून ठेवलेलं होतं. तर बघा अशा पद्धतीने संपूर्ण लेस आहे आपल्या बाहीला आपण टाकून घेतलेले आहे. आणि आता आपण आपली बाही आहे ती जी आपल्याला बाही शिवायची आहे, हे बघा ही जी बाही आहे या बाहीला ज्या आहेत ना दोन बाह्या असतात, एक वरून आणि ही, ही जी आहे ती मेन आपल्याला आतून लावायची आहे. म्हणजे कोणाला आतून जे आहे अस्तर लागतं तर तुम्ही ह्या पद्धतीने बाही तयार करून घ्यायची आणि मग ह्या बाहीला ती बाही जी आहे ती आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे. तर हिचं पण म्हणजे आपण ती बाही झाली म्हणून बाही झाली असं नाही आहे, तर ह्या बाई ती बाही ह्या बाईवर जोडण्यासाठी ह्याला सुद्धा एक माप आहे, तर ते माप बघू शकता की आहे. ते बघा इथं जे आहे आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे, इथं दोन इंच घेतलेला आहे आपण. तर दोन इंचापासून आपल्याला परत एक तीन इंचा वरती मार्किंग करून घ्यायचे आहे. तर इथं जे आहे ना दोन्ही साईडला असं करून घ्यायचं आणि छोटासा कट लावायचा आहे. इथं पण आपल्याला त्याच पद्धतीने एक छोटासा कट लावून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने मी इथं एक कट आहे आणि इथं पण आहे, म्हणजे आपण जिथे जिथं कट लावलेला आहे हा मध्य कट आहे आपला. ह्या गोष्टीची सुद्धा तुम्ही काळजी घ्यायची, म्हणजे तुमची जी बाही आहे ज्यावेळेस तुम्ही जॉईंट करशाल त्यावेळेस तिचा लुक आहे एकदम छान येणार आहे. आता जो आहे आपला हा मध्य सेंटर आहे, हे बघा ह्या बाहीचा जो आपण इथं मध्य सेंटर काढलेला आहे तो इथं ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचा आणि इथून जे तीन इंच आहे ते तीन इंचापासून इथपर्यंत ही बाही आहे अशी आधी आपण जॉईंट करून घेऊ. इथं बरोबर आलेला आहे आपलं दोन इंच. तर दोन इंचापासून जे आहे आपल्याला ह्या पद्धतीने चुन्या घ्यायच्या आहेत. इथून पण आपल्याला त्याच पद्धतीने चुन्या घ्यायच्या आहेत. मग ही जी आपण इथं जी तीन इंचापासून जे अंतर आहे तो इथं असा जॉईंट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता ह्या बाहीचा जो लुक आहे तो ह्या पद्धतीने ज्यावेळेस आपण हा ब्लाऊज आहे तो आपण घालणार आहे त्यावेळेस ह्या बाहीचा जो लुक आहे तो हे बघा ह्या पद्धतीने येणार आहे. म्हणजे संपूर्ण बाही जी आहे ती आपली अशा पद्धतीने दिसणार आहे. तर दुसरी पण बाही आहे ती आपण अटॅच करून घेऊ. आणि जे पण आपलं जे एक्स्ट्राचं आहे तर असं एकसारखं आपल्याला अशी ह्याची कटिंग आहे ती करून घ्यायची अशा पद्धतीने. ही एक आपली बाही तयार झाली. आता हिला सुद्धा आपण त्याच पद्धतीने अटॅच करून घेऊ. हे बघा, इथून जे आहे ना परत एकदा सांगते, दोन इंचावरती एक मार्किंग करायची आणि दोन इंचापासून परत आपल्याला एक तीन इंचावरती मार्किंग करायची आहे. जिथं आपण दोन इंचावरती मार्किंग केलेली आहे तिथं असा छोटूसा कट लावून घ्यायचा आणि इथं पण आपण जे तीन इंचावरती मार्किंग केलेली आहे तिथं पण असा एक छोटासा कट लावून घ्यायचा. जशी आपण ही बाही जोडली त्याच पद्धतीने आपल्याला हिला पण जोडायचा आहे. इथं जे आहे आपलं दोन इंच आलेलं आहे. जिथं आपला मध्य सेंटर आपण ह्या ह्याचा जो मध्य सेंटर काढलेला आहे त्या मध्य सेंटरपर्यंत तर ह्या पद्धतीने हे बघा आपल्याला अशा चुन्या घ्यायच्या आहेत. ह्या अशा आपण चुन्या घेतल्या. परत इथून सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने चुन्या टाक टाकून घ्यायच्या आहे. आणि मग ही बाही बरोबर आपल्या इथं तीन इंच दोन इंचापर्यंत संपून गेल्यानंतर बरोबर इथं आपण संपूर्ण हे बघा हा जो टक्स आहे तो बरोबर आपला तीन इंचावरती आलेला आहे. तर ह्या पद्धतीने आपली बाही जी आहे ती तयार झालेली आहे आणि व्यवस्थित आहे ती. जिथं आपल्याला वाटलं कमी जास्त आहे तिथं अशा पद्धतीने असा कट आहे तो लावून घ्यायचा आहे. हे बघा संपूर्ण लुक आहे तो असा आलेला आहे.
आता हा जो गळा घेतलेला आहे तर आता आपण ह्याला ही बाही आहे ती अटॅच करून घेणार आहोत. मग आपण ह्याचा जो लुक आहे तो बघू शकतो, खूप छान लुक येतो. तर इथं पण हे बघा, ही जी बाजू आहे ती खोल आहे, ही बाजू आहे ती मोठी आहे. तर ही जी आहे ह्या साईडची नाही, ही बाही आपण साईडला ठेवून घेऊ. तर ही बाही आहे ती हे बघा, इथून जे आहे ना खोल बाजू आहे, तर ही जी बाही आहे ना ती ह्या साईडची आहे. तर आपण आता हिलाही अटॅच करून घेऊ. मध्य सेंटरवरूनच आपल्याला बाही जी आहे ती आपली जोडायची आहे. तर जो आपला मणी आलेला आहे त्याची आपण अशी कटिंग करून टाकणार आहोत. तर हे बघा, या पद्धतीने हा जो आहे आपल्या बाहीचा लुक आहे तो आलेला आहे. बघू शकता तुम्ही, संपूर्ण बाहीचा लुक आहे तो असा आलेला आहे. तर दुसरी पण साईड आहे ते आपल्याला जोडून घ्यायची आहे त्याच पद्धतीने. मध्य सेंटरवरूनच आपल्याला बाही जी आहे ती आपली जोडायची आहे.
तर हे बघा, ह्या पद्धतीने ही पण बाही जी आहे ती आपली तयार झालेली आहे अशा पद्धतीने. आता आपण ह्याची संपूर्ण फिटिंग आहे ती करून घेणार आहोत. फिटिंग झाल्यानंतर ह्याचा जो लुक आहे तो खूप म्हणजे खूप छान येतो आणि घातल्यानंतर पण खूप छान वाटते.
असली नोट भेटली. तो तो हे नाही का?
नाव नाही शाळेच्या बाजूला एक पाय, आपण शाळेच्या इथे जातो, शाळा सुटली तिकडून.
हम्म.
त्याच्या त्याच्या इथं आम्ही येतो पाय पियुष आणि मी, त्या साईडला पाय एक घर आहे, दोन घर आहे, तिकडं भेटली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं बरं, जा मग तुला बिस्किट घेऊन ये जा. आता आपल्याला चहा करायचा आहे ना. तर
आम्हाला सरांनी काय सांगितलं?
हे बघा, ह्या पद्धतीने हा जो आहे ब्लाऊजचा आपला लुक आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला दिसतोय का मला सांगा. हे बघा, संपूर्ण ब्लाऊजचा लुक आहे तो ह्या पद्धतीने आलेला आहे. ज्यावेळेस आपण ब्लाऊज असं घालणार आहोत तर त्यावेळेस हा जो ब्लाऊजचा जो लुक आहे ना तो हे बघा, ह्या पद्धतीने हा ब्लाऊज आहे तो असा येणार आहे. तर अशा पद्धतीने तर ही जी बाही आहे ती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ही जी कटिंग आहे ही पण तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला दाखवते मी दुसरी जी लेस आहे ती लेस टाकून मी जो शिवलेला आहे तो पण मी तुम्हाला दाखवते. बघा, ह्या पद्धतीने तिचा जो लुक आहे तो ह्या पद्धतीने आलेला आहे. हे बघा, आपण मटका गळा घेतलेला आहे, याला नॉड वगैरे टाकायचे आहेत. तर हे बघा, ही पण बाही आहे ना मी तशीच शिवलेली आहे, पण हिला जी लेस आहे मण्यांची न टाकता तर ती जी आहे ना आपली झालर लेस ती टाकलेली आहे. मी हातात पण घालून दाखवलं असतं तुम्हाला, पण हे ब्लाऊज आहे ना खूप छोटंसं आहे, त्याच्यामुळे माझ्या बाहीमध्ये ते येणार नाही. तर हे बघा, असे एवढंच इथपर्यंतच येते. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज आहे. दोन्ही ब्लाऊज माझे कंप्लीट झालेले आहेत. तर मला एक तुम्हाला सांगायचं आहे, तुमच्याकडे ह्या ब्लाऊजांची शिलाई जी आहे ती किती आहे आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आमच्याकडे पण जी शिलाई आहे मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगेन. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चला मग आता सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.